Lokseva Pratisthan संचलित पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थी अत्यंत उत्साहामध्ये सहभागी झाले होते. खेळामधून शिस्त, सांघिक भावना, सकारात्मक स्पर्धा आणि जिंकण्याची ईर्ष्या वाढते. याच अनुषंगानं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून या वार्षिक क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, शास्त्रज्ञ व टेनिस व्हॉलीबॉलचे खेळाडू व्यंकट वांगवाड, निवृत्त पोलीस उपअधीक्षक व कबड्डी व ॲथलेटिक्सचे राष्ट्रीय खेळाडू संपतराव भोसले, प्राचार्य शफीमॉन पी एच, शिक्षक, विद्यार्थी आदी मान्यवर उपस्थित होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांच्या हस्ते ध्वजसंचालन करण्यात आलं. त्यानंतर ऑलिम्पिक मशालचं संचालन झालं. Head boy, head girl, sports captain आणि हाऊस कॅप्टन यांनी अभिमानानं मशाल घेऊन जात प्रज्वलनासाठी मुख्य अतिथींकडे दिली. चंद्रशेखर सावंत, व्यंकट वांगवाड आणि संपतराव भोसले यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना खेळाचं महत्त्व सांगितलं. निरोगी व सुदृढ आरोग्यासाठी खेळणं किती आवश्यक आहे हे मान्यवरांनी यावेळी सांगितलं. प्राचार्य शफीमॉन पी एच यांनी हाऊस कॅप्टनना क्रीडा शपथ देऊन प्रामाणिकपणा, नियमांचं पालन आणि खेळ भावना जपण्याचा संदेश दिला. यावेळी विद्यार्थ्यांनी योगासनं, एरोबिक नृत्य, तालबद्ध ड्रिल्स आणि भव्य पिरॅमिड फॉर्मेशनचं सादरीकरण केलं. यातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या ध्येयाचंच प्र प्रतिबिंब दिसून आलं.
मैदानावर झालेल्या विविध क्रीडा प्रकारांमध्ये विद्यार्थ्यांनी त्यांचं कौशल्य दाखवलं. यावेळी खेळाडूंना चीअर करत पाठिंबा दिला जात होता आणि त्या जयघोषात संपूर्ण वातावरण क्रीडामय झालं होतं. या वार्षिक क्रीडा महोत्सवातील विजेत्या खेळाडूंना समारोपाच्या कार्यक्रमामध्ये पदक, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. सर्व क्रीडा प्रशिक्षक, समन्वयक, शिक्षक व प्रशासकीय विभागातील कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं हा वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात पार पडला.